आजही स्थानिक नेतृत्वांना असं वाटतं की रस्ता दिला, नळपाणी योजना आणली, वीज दिली की आपण 5 वर्षाच्या आपल्या कार्यकाळामध्ये मोठा विकास केला. पण Dapoli विधानसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तो स्वर्गीय बाबूरावजी बेलोसेंनी जे कोकण कृषी विद्यापीठ आणलं त्या नावलौकिकावरतीच आजपर्यंत आमची Dapoli इथे बाजारपेठ चालवते. आता जिल्हा परिषद जालगाव गटाचा विचार करताना आपण जर शिक्षण आणि आरोग्याचा जर विचार केला तरी शाळा, आरोग्य केंद्र, महिला आणि बालकल्याण ह्या विभागामधलं आत्ताचं कामाचं जे स्वरूप पाहतोय, आत्तापर्यंत पद उपभोगलेल्या सदस्यांचा विचार जर आपण केला तर अजूनही त्याच्यामध्ये म्हणावा इतका विकास झाला असं वाटत नाही. पाणी, शेती याबाबत शेतकऱ्यांसाठीच्या आधुनिक तंत्राचा जो विचार व्हायला पाहिजे, त्याचा प्रसार, त्याचा उपयोग शेतकऱ्यांपर्यंत पोचवायला पाहिजे, या संदर्भात देखील अजूनही तितकं पुढे पाऊल उचलल्यासारखं वाटत नाही. आज जर आपण बघितलं तर बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे युवक हा भरकटलेला आहे आणि त्याच्यासमोर उद्योगधंद्याव्यतिरिक्त रोज नवीन पक्षात कुठल्या तरी नेता प्रवेश करतो, त्याचा झेंडा घ्यायचा, त्याच्याबरोबर स्टेजवर जायचं, उभं राहायचं आणि फीत घालायची आणि फिरायचं. याचा जर विचार केला आपण तर युवकांना रोजगार, कौशल्य विकास, उद्योजकता आणि डिजिटल संधी आज आहे, पण त्याचा जो प्रसार व्हायला पाहिजे आणि त्या माध्यमातून जो विकास व्हायला पाहिजे तो होतोय असं कुठेही दिसत नाहीये. महिलांच्या बाबतीमध्ये आज सरकार आरक्षणामध्ये पर्सेंटेज वाढवत असताना त्यांचं सक्षमीकरण करणं, नेतृत्व, निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांचा समावेश असणं ह्या बाबींचा आजही अभाव असल्याचं दिसतं. प्रशासनाबद्दल बोलायलाच नको. भ्रष्टाचारमुक्त उत्तरदायी यंत्रणा म्हणजे पारदर्शकता पाहिजे की निधी आला, निधी या योजनेला गेला, हा ठेकेदार काम करतोय, तो ठेकेदार इथून माल घेतोय, ह्या दर्जाचा माल आहे, ह्या दर्जाचं काम होतंय. ही पारदर्शकता जर प्रशासनामधली बघायची झाली तर ती गुडूप आहे, गायब आहे. जनतेला कळत नाही कुठनं पैसे आलेत, कसे आलेत, कुठे जातात, कोण काम करतोय, कॉन्ट्रॅक्टर करतोय, सब कॉन्ट्रॅक्टर करतोय की आणखीन सब कॉन्ट्रॅक्टर करतोय, तो काय करतोय, तो कुठलं माल आणतोय, तो सिमेंट आणतोय का सिमेंटमध्ये भुरी टाकतोय, काही कळत नाहीये. म्हणजे या सगळ्याचा विचार केला तर जनतेच्या विकासाची भुरी ऑलरेडी ह्यांनी केलेली आहे. त्यामुळे आपल्याला काम जनतेसाठी करायचं असेल तर पारदर्शक प्रशासन, आणि पारदर्शक प्रशासन कोणता नेता आणू शकतो, त्याला कायद्याचं ज्ञान असेल तर एखादा GR आला, एखादं टेंडर निघालं, एखादी योजना आली, त्याच्या तरतुदी, त्याचं करारपत्र कसं केलं पाहिजे, कुठं सब कॉन्ट्रॅक्टर नेमता येतो, कुठलं काम किती काळात करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, याचं ज्ञान जर त्या सदस्याला असेल तर तो प्रशासकीय अधिकाऱ्याशी कायद्याला धरून सनदशीर मार्गाने भांडू शकतो. याचा विचार केला तर माझ्या प्रतिस्पर्ध्यांकडे पाहिलं तर जनतेला कळून चुकेल की मेहता वकील ह्या प्रक्रियेत आले, जिल्हा परिषदेला उभे राहिले, एवढा व्याप असताना ते ह्याच्यात येत आहेत, हे नक्की विकास करतील याची खात्री माझं नाव त्यांच्यापर्यंत पोचल्यानंतर त्यांना नक्कीच होणार आहे. राहिला मुद्दा रस्ते, वीज, इंटरनेट, बाजारपेठा. आजही स्थानिक नेतृत्वांना असं वाटतं की रस्ता दिला, नळपाणी योजना आणली, वीज दिली की आपण 5 वर्षाच्या आपल्या कार्यकाळामध्ये मोठा विकास केला. पण दापोली विधानसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तो स्वर्गीय बाबूरावजी बेलोसेंनी जे कोकण कृषी विद्यापीठ आणलं त्या नावलौकिकावरतीच आजपर्यंत आमची दापोली इथे बाजारपेठ चालवते. याहीपेक्षा पुढे जाऊन जायचं झालं तर दापोली आज पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विकसित झाली आहे. आता ह्या पर्यटनाच्या विकासाचे खरे जनक आमचे बापू मोरे यांनी त्या काळामध्ये त्यांच्या वडिलांनी आज सागर सावलीची जी पक्की इमारत आहे त्या इमारतीचं त्या काळामध्ये गिरणीसाठी कमर्शियल एने केला होता, म्हणून बापूंनी तिथे हॉटेल बांधलं. त्याचं उद्घाटन तदवेळच्या आमदारांनी केलं. पण त्यावेळेला आमच्या ह्या स्वर्गीय बापू मोरेंना लोक हसली होती की बापूंनी लाडघरला हॉटेल बांधले, तिथं कोण जेवायला जाणार आहे. पण आज त्याच हॉटेलच्या ह्याच्यावरती प्रेरणा घेऊन आज लाडघर परिसरामधले जी मी वकिलीत आलो त्यावेळेला घर तिथं भट्टी होती, आता घर तिथं हॉटेल झालं आणि पर्यटकांची सोय झाली आणि पर्यटन वाढलं. आणि ह्या पर्यटनामुळे आज दापोलीमध्ये शुक्रवार, शनिवार, रविवार अर्थजन होऊ लागलेलं आहे. अनेक बेरोजगार लोक ही स्थिरावण्याचा प्रयत्न करत आहेत, स्थिरावली आहेत असं अजून म्हणू शकत नाही. याचं कारण केळसकर नाक्यापासून जालगावाचा विचार केला आणि केळसकर नाक्यापासून बुरुंडी नाक्याचा विचार केला तर आजही जे दुकानदार बसलेले आहेत त्या दुकानदारांना स्थानिक नेतृत्व योग्य न्याय देऊ शकलेलं नाहीये. त्यांच्या पोटामध्ये भीती आहे की आपली उचलबांगडी कधी पण होऊ शकते. त्यामुळे ह्यांना सुद्धा माझी विजन जिल्हा परिषदेची जरी असली तरी विकास काम करत असताना अनेक बाबींचा विचार करत असताना जाता येताना दिसणारी ही प्रकर्षाने बाब आहे की स्थानिक नेतृत्व दापोलीच्या विकासासंदर्भात अजिबात अनभिज्ञ आहे, वंचित आहे. त्यांना असं वाटतं की स्थानिक नेतृत्वाची कृपा सगळी आपल्यावरच आहे असं त्यांना वाटतंय, पण ते सगळं त्यांचे भ्रम असावेत असं मला वाटतंय. आणि या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर जिल्हा परिषद गटातून आपण चांगला विकास करू शकतो आणि कोणाचीही साधना राजकीय किती असली तरी ती कुठल्या गटावरती आणि गणावर प्रभाव टाकू शकत नाही याची मला खात्री आहे.